हा व्हिडिओ अशा प्रकारे सेशन करणं किंवा सांगणं मला वाटत नाही की कदाचित मराठीमध्ये असेल म्हणून, पण हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला अनेक लोकांचे कमेंट देखील येणार आहेत की तुम्ही हे सगळं ज्ञान जे आहे ते यूट्यूबच्या माध्यमातून का देत आहात. नमस्कार, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे कारण की आपण एवढे दिवस ज्याची वाट पाहत होतो ते आज आपण शिकणार आहोत आणि ते आहे का इतरांना हील कसं करायचं. आपण आत्तापर्यंत सप्तचक्रांचं ज्ञान पाहिलं, सप्तचक्र आपल्या शरीरात कुठे कुठे असतात ते पाहिलं, त्यानंतर आपण स्वतःचे हात कसे हील करायचे ते पाहिलं, स्वतःला कसं हील करायचं त्याबद्दलची माहिती पाहिली. पण आज आपण पाहणार आहोत की आपण एखाद्या व्यक्तीला कसं हील करायचं. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही तीन चार पाच वेळेला पहा, परत परत पहा, कारण याच्याचमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं असणार आहेत. कारण की हा व्हिडिओ झाल्यानंतर अजून दोन ते तीन व्हिडिओ येतील आणि नंतर मग तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील त्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत आणि मग ते प्रश्नांची उत्तरं आमच्याकडे पाठवून तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट मिळणार आहे. पण एक लक्षात घ्या की हीलर तुम्ही समोर बसून देखील शिकू शकता, ऑनलाईन देखील हिलिंग शिकू शकता किंवा तुम्ही आत्ता जसं यूट्यूबच्या माध्यमातून आपण शिकत आहोत तसं देखील शिकू शकता. कारण हिलिंगमध्ये आणि त्याच्यामध्ये असणाऱ्या एनर्जीमध्ये इतकी प्रचंड ताकद आहे की आपण त्याच्या माध्यमातून स्वतःचं शरीर जे आहे ते छान ठेवू शकतो आणि व्यवस्थितपणे आपण ते मॅनेज करू शकतो. तर आत्तापर्यंत जे जे काही पाहिलेलं आहे ते सगळं एकदा आठवा आणि आत्ता आपण जे काही करणार आहोत त्याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण ज्या ज्या गोष्टी शिकलेलो आहोत त्या सगळ्यांचा समावेश असणार आहे. एखाद्या व्यक्तीला काहीतरी त्रास आहे किंवा एखाद्या व्यक्तीला फ्रेश वाटत नाही आहे, त्याला दगदग आहे आणि आठवड्याभरानंतर आपण त्या व्यक्तीला, आपले घरातले कोणी असतील किंवा तुम्ही पुढे जाऊन जर समजा तुम्ही क्लायंट हँडल केले तर ते जे क्लायंट आहेत त्यांना कशा प्रकारे हील करायचं, सप्तचक्रांच्या माध्यमातून त्यांचा आजार, त्यांचं जे काही थकावट आहे ती कशी दूर करायची आपण हे पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर एक गोष्ट करायची आहे का त्या व्यक्तीला आपल्यासमोर झोपवायचं आहे. झोपवल्यानंतर ज्याप्रमाणे डॉक्टरकडे आपण जातो आणि डॉक्टर आपल्याला झोपून तपासतात त्याचप्रमाणे त्या व्यक्तीचं डोकं जे आहे ते आपल्या डाव्या हाताला आलं पाहिजे. म्हणजे इथे मी उभा आहे आणि समजा इथे तो व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं डोकं जे आहे ते इथे डाव्या हाताला आलं पाहिजे, त्याला अशा प्रकारे झोपवायचं आहे. असं केल्यामुळे आपण त्याला व्यवस्थित रेकी करू शकतो, व्यवस्थित आपण त्याला हील करू शकतो. तुम्ही त्या व्यक्तीला हील करण्यापूर्वी तुम्हाला अजून एक गोष्ट करायचं आहे आणि ते म्हणजे तुम्हाला तुमची डावी नाकपुडी बंद करायची आहे आणि दहा वेळेला उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे, घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. याच्यामुळे तुम्ही त्याला जी ट्रीटमेंट देणार आहात ती ट्रीटमेंट व्यवस्थितपणे त्याच्या शरीराशी एकरूप होणार आहे, ती एनर्जी त्याला मिळणार आहे आणि तुम्ही जे काही करणार आहात त्याचा शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला आणि त्या व्यक्तीला दिसणार आहे. आपण पाहिलं की त्या व्यक्तीला असं झोपवलं, झोपवल्यानंतर तुम्ही त्याला सांगायचं आहे की डोळे बंद कर. डोळे बंद केल्यानंतर तुम्ही सांगायचं आहे की तळपायापासून गुडघ्यापर्यंतचा भाग एकदम रिलॅक्स कर, शिथिल कर, हलका कर. गुडघ्यापासून कमरेपर्यंतचा भाग एकदम हलका कर, रिलॅक्स कर, एकदम रिलॅक्स, शिथिल कर. मग एक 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 अवयव सांगायचा. तुझी कंबर, पाठ, पोट, छाती, हात, हाताची बोटं, चेहरा, मान, नाक, गळा एकदम रिलॅक्स कर, एकदम शांत कर. आणि मग तो हळूहळू हळू रिलॅक्स होतो. रिलॅक्स झाल्यानंतर त्याचे डोळे बंद असतात. तुम्ही त्यावेळेला आपल्या हातांवरती आपण जे सप्तचक्रांचे जे काही चिन्ह पाहिले, चिन्ह म्हणजे जे अक्षरं पाहिली ती एकदा अक्षरं पाहायची आहे. एकदा हातावरती लम राम वाम हम यम ओम ओम ही सप्तचक्रांचे जे अक्षर आहेत ते एकदा पाहायचे आहेत. त्या ऊर्जेला आवाहन करायचं आहे, आमंत्रण द्यायचं आहे. हे ऊर्जा देवता, आत्ता मी जे काही हिलिंग करणार आहे त्या हिलिंगसाठी तू आम्हाला सपोर्ट कर आणि त्याचबरोबर आम्हाला आमच्या हातून या व्यक्तीला बरं वाटू दे अशा प्रकारे आम्ही तुला नमस्कार करतो आणि ह्या सगळ्या ऊर्जेला आम्ही आमंत्रण करतो. असं करायचं आहे. हात जोडायचे आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि तुम्ही साधारणपणे ती व्यक्ती जी झोपलेली असते आपल्यासमोर त्याची नाभी आणि आपली नाभी, म्हणजे त्याची बेंबी आणि आपली बेंबी जी आहे ती साधारणपणे समोरासमोर आली पाहिजे अशा प्रकारे तुम्ही उभं राहायचं आहे. म्हणजे साधारणपणे तुम्ही त्याच्या मध्यभागी उभं राहायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही सर्वात अगोदर प्रार्थना करायची आहे. तुमची कुळदेवता, तुमची ग्रामदेवता, तुमची इष्टदेवता, आपले माता-पिता यांना नमस्कार करायचा आहे. चेहऱ्यावरती एक हलकंसं स्माईल आणायचं आहे. प्रार्थना करायची आहे की मी आत्ता जे काही हिलिंग करणार आहे सप्तचक्रांच्या माध्यमातून ते पूर्ण होऊ दे आणि तेवढी ताकद माझ्यामध्ये येऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तो व्यक्ती अशा प्रकारे आपल्यासमोर झोपलेला आहे, तर डोक्यापासून पायापर्यंत पूर्णपणे त्याला तुम्ही असे तीन वेळेला सर्कल करून घ्यायचं आहे दोन्ही हाताने. म्हणजे या हाताने हाफ सर्कल आणि ह्या हाताने हाफ सर्कल, असं तीन वेळेला गोल राऊंड करून घ्यायचं आहे. काहीच बोलायचं नाही आहे. याच्यामुळे होईल असं की जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तिथे सीमित होणार आहे. ती ऊर्जा ज्या शरीरामधली आहे ती आता कुठे बाहेर भरकटणार नाही आहे आणि आत्ता तुम्ही ज्याला जे काही हिलिंग देणार आहात ते हिलिंग त्याच्या त्या ऊर्जेमध्येच, त्या सर्कलमध्येच राहणार आहे. यालाच आपण ऊर्जा लॉक करणं असं म्हणतो. तर हा अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ पुन्हा पहा, जर नाही समजलं तर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर याच्यामध्येच मिळणार आहे. त्यानंतर त्या व्यक्तीला त्या शांत आहे, तीन वेळा सर्कल केलेला आहे. आत्ता साधारणपणे त्या व्यक्तीचं मुलाधार चक्र कुठे असतं हे आपल्याला आतापर्यंत माहिती पडलं असेल. माकड हाड जे आहे त्या माकड हाडाच्या वरती म्हणजे माणूस झोपल्यानंतर साधारण जिथे मलमूत्र विसर्जन करायची जागा असते त्या ठिकाणी मुलाधार चक्र अंदाजे असतं. तर त्या ठिकाणी ते सगळे चक्र जे आहेत ना आत्ता आपल्याला बॅलेन्स करायचे आहेत, एनहान्स करायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला अगोदर हे सगळे चक्र जे आहेत ते शांत करायचे आहेत, रिलीफ करायचे आहेत. मग काय करायचं, त्याच्या मुलाधार चक्राच्या इथे हात ठेवायचा असा आणि लम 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 शांत चक्र करायचं. लम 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 शांत करायचं. लम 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 शांत करायचं. त्यानंतर वम म्हणजे स्वाधिष्ठान चक्र, नाभीच्या चार बोटं खाली वम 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 शांत, वम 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 शांत, वम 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 शांत. नंतर मणिपूर चक्र नाभीवरती. माझ्या हाताकडे नीट लक्ष द्या. राम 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 राम. हात मी थांबवतोय, गती देतोय आणि हात थांबवतोय. राम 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 तीन वेळा. हृदयचक्र यम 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 यम. कंठचक्र हम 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 शांत. आज्ञाचक्र ओम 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 शांत. आता तो व्यक्ती झोपलेला आहे, त्यामुळे त्याचा जे सहस्रार चक्र आहे ते इथे येणार आहे. म्हणजे समजा हे व्यक्तीचं डोकं आहे तर अशा प्रकारे तिच्या सहस्रार चक्रावरती बॅलन्स करायचा आहे. ही ओम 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 शांत, ओम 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 शांत, ओम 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 शांत.
आपला हात त्याच्या शरीरावरून, त्या चक्रांवरून क्लॉकवाईज फिरला पाहिजे. म्हणजे असा हात, इमॅजिन करा घड्याळ आहे तर इथे एक वाजला, दोन वाजले, तीन वाजले, अशा प्रकारेच हात फिरला पाहिजे. अशा प्रकारे फिरवायचा नाही. आपला हात त्याच्या सगळ्या चक्रांवरून क्लॉकवाईजच आपल्याला फिरवायचा आहे. त्यानंतर तो एकदम शांत झालेला असतो, एकदम रिलॅक्स झालेला असतो. आता त्याचा जो काही अवयव दुखतो आहे त्या अवयवाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. समजा त्याचं छाती दुखते आहे, खांदा दुखतो आहे, डोकं दुखतं आहे किंवा पोट दुखतं आहे, गुडघा दुखतो आहे, तर त्यावेळेला आपल्या हातांवरती आपण ते सगळे चिन्ह जे इमॅजिन केले होते ते परत एकदा तीच अक्षरं इमॅजिन करायची आहेत. लम रम वम हम यम ओम ओम. हे तुम्ही मोठ्याने म्हणालात तरी चालेल आणि अगदी मनातल्या मनात म्हणालात तरी चालेल. मनातल्या मनात म्हणण्याचा एक लाभ आहे की तो व्यक्ती ऑलरेडी शांत झालेला आहे, त्यामुळे त्याला कोणते डिस्टर्बन्स येत नाही. मनातल्या मनात म्हणा, काही हरकत नाही. नंतर त्याचा जो अवयव दुखतो आहे, असं समजा की त्याचा गुडघा दुखतो आहे, त्याच्या गुडघ्यावरती दोन्ही हात असे ठेवायचे आहेत अशा प्रकारे. ओके, असे हाताचे पोझिशन, असे हात ठेवायचे आहेत आणि डोळे बंद करून तुम्ही असं इमॅजिन करायचं आहे की आपले सप्तचक्रांची जी एनर्जी आहे, या विश्वातली जी काही एनर्जी आहे ती मी घेऊन याच्या ह्या गुडघ्याला बरं करतो आहे, त्याचे गुडघे बरे होत आहेत. आणि तुम्ही त्याला ॲफर्मेशन द्यायचे आहे का याचे गुडघे पूर्ण बरे झालेले आहेत, याचे गुडघे पूर्ण बरे झालेले आहेत. मी जी काही एनर्जी याला देतो आहे या विश्वामधली ती सगळी ऊर्जा ह्या व्यक्तीला मिळते आहे. मी या विश्वातली जी काही शुभ ऊर्जा आहे, ज्याची गरज ह्या व्यक्तीला आहे, त्या व्यक्तीला मी ही ऊर्जा देतो आहे. अशा प्रकारची प्रार्थना तुम्ही करायची आहे. शब्द असेच आले पाहिजे असा काही नियम नाही आहे. तुम्ही तुमची प्रार्थना करू शकता, तुम्ही तुमच्या शुभेच्छा त्याला देऊ शकता. फक्त शुभेच्छाच द्यायच्या आहेत, चांगलंच म्हणायचं आहे, ही त्यामध्ये एकमेव अट आहे. बाकी प्रार्थनेला कोणत्याही भाषेचं बॅरियर नाही आहे, कोणत्याही सिक्वेन्स नाही आहे. तुम्हाला जसं वाटतं तशी तुम्ही प्रार्थना करू शकता. हे गुडघ्याच्या ठिकाणी झालं. आत्ता तुम्हाला जेवढा वेळ वाटतं आहे तेवढा वेळ हात ठेवायचा आहे. ओके, आणि तुम्हाला वाटलं की एवढी ऊर्जा, एवढी ऊब याला पुरेशी आहे, चार मिनटं, पाच मिनटं, तीन मिनटाची किंवा थोडा जास्त वेळ असेल तर हात काढून घ्यायचा. अजून कुठे दुखतं आहे त्या ठिकाणी हात ठेवायचा आहे. हीच प्रोसेस, हीच अशीच प्रार्थना म्हणायची आहे. समजा खांदा दुखतो आहे त्याचा खांदा पूर्णपणे बरा झालेला आहे, या विश्वामधली जी ऊर्जा आहे ती पूर्ण ऊर्जा याला मिळालेली आहे असं म्हणायचं आहे. याच्यामध्ये साधारणपणे पंधरा ते वीस मिनटं एक थेरपी होते, एक सेशन होतं.
काही वेळेला तुम्हाला जास्त वेळ करायचा आहे, तुम्ही बिनधास्त करू शकता. त्या व्यक्तीला आत्ता जे काय त्याचं सुपर कॉन्शियस माइंड झालेलं आहे, त्याचं शरीर जे काही शिथिल झालेलं आहे, त्याचे चक्र जे आपण बॅलन्स केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही जी एनर्जी त्याला देत आहात ती एनर्जी पूर्णच्या पूर्ण त्याला मिळते आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. व्हिडिओ अशा प्रकारे सेशन करणं किंवा सांगणं मला वाटत नाही की कदाचित मराठीमध्ये असेल म्हणून, पण हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला अनेक लोकांचे कमेंट देखील येणार आहेत की तुम्ही हे सगळं ज्ञान जे आहे ते यूट्यूबच्या माध्यमातून का देत आहात. मी यासाठी देतो आहे की आपल्याला जे जे माहिती आहे, जे जे शुभ आहेत ते सगळं सर्वांना मिळावं यासाठी. कारण की जेव्हा मी सप्तचक्र सुरू केले तेव्हा जे ऑलरेडी काही व्यक्ती सप्तचक्र शिकवणाऱ्या आहेत त्यांनी सांगितलं मला की तुम्ही का शिकवता तेवढं सगळं तुम्ही डीपली. तर मी थोडंसं बोललो की ठीक आहे, मला थोडंच शिकवतो, जे मला येतं आहे तेवढंच शिकवतो आहे. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करता आहात आणि तुमच्यापैकी एक जरी व्यक्तीला भरपूर फरक वाटला, सगळ्यांनाच फरक वाटणार आहे शंभर टक्के, पण एका व्यक्तीला जरी फरक वाटला तर मी समजेल की आपले व्हिडिओ हे सार्थक झालेलं आहे. आता जो भाग दुखतो आहे किंवा जिथे त्रास आहे तिथे हील करून झालं का मग परत एकदा आपल्याला आपण मगाशी त्याचे सप्तचक्र जे आहेत ते थोडे एनहान्स केले होते, थोडे शिथिल केले होते, ते परत एकदा आपल्याला ॲक्टिव्ह करायचे असतात. ते कसे करायचे ते आता आपण पाहूया. तो व्यक्ती या ठिकाणी डोका आहे. आपण मगाशी पाहिलं की सप्तचक्र आपण त्याचे मगाशी एनहान्स केले होते, थोडेसे शिथिल केले होते, त्याला आता आपण ॲक्टिव्ह करतो आहे. कसं करायचं की त्याच्या मुलाधार चक्राच्या इथे परत हात ठेवायचा आहे आणि मुलाधार चक्राच्या इथे लम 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 हात काढून घ्यायचा, लम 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 हात काढून घ्यायचा. मगाशी आपण काय केलं की लम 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 हात स्टॉप केला होता, थांबवलेला होता. आता असं करायचं नाही, आत्ता आपल्याला हात काढून घ्यायचा आहे. मुलाधार चक्र लम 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 लम. स्वाधिष्ठान चक्र वाम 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 वाम. असे सगळे चक्र जे आहेत ते आता आपल्याला ॲक्टिव्ह करायचे आहेत. म्हणजे आपण त्यांना रेग्युलर करणार आहोत आणि आत्ता जी काही ऊर्जा त्यांच्यामध्ये भरलेली आहे ती सगळी ऊर्जा जी आहे त्याला मिळणार आहे. असं मुलाधारापासून सहस्रार चक्रापर्यंत करायचं आहे. सहस्रार चक्राच्या इथे पण ओम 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 असं करायचं आहे. सगळे चक्र एकदा पाहूया, मग तुम्ही तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा करू शकता. जर तुम्ही मुलाधार चक्र तीन वेळा करता आहात तर सगळी चक्र तीन तीन वेळाला करायची आहेत. जर मुलाधार चक्र पाच वेळा करता आहात तर सगळी चक्र पाच पाच वेळाला करायची आहेत. एकदा एकदा आपण आता पाहणार आहोत. लाम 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 वाम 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 राम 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 यम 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 हम हम हम. कंठाच्या इथे हम, दोन्ही भुवयांच्या मध्ये ओम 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 ओम. अशा प्रकारे आपण त्याची सगळी चक्र जी आहेत ते आता ॲक्टिव्ह केलेली आहेत. त्याच्या शरीरामध्ये एनर्जीचा फ्लो आता होतो आहे. हे तुम्ही सगळं करत असताना कोणतंही आध्यात्मिक शांत म्युझिक लावू शकता किंवा ओमकार, ओम चॅन्टिंग ज्याला म्हणतो तो तुम्ही लावू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे एकदम हलक्या आवाजामध्ये लावू शकता. त्याच्यामुळे म्युझिकच्या माध्यमातून देखील त्याला चांगला इम्पॅक्ट होणार आहे आणि तुमची जी काही ऊर्जा आहे ती ऊर्जा विश्वातून घेऊन तुम्ही त्याला व्यवस्थितपणे देणार आहात. ओके, आता इथपर्यंत लक्षात आलं की आपण त्या व्यक्तीला तिथे हील केलं, आपण त्या व्यक्तीला तिथे ऊर्जा दिली. ऊर्जा कुठली दिलेली आहे? जी विश्वातली ऊर्जा आहे ती आपण दिलेली आहे. आपण शरीरातली ऊर्जा देत नाही, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. आपण ऊब देतोय त्या व्यक्तीला, गुड विशेष देतो आहे, पण ही ऊर्जा आपल्या शरीरामध्ये देखील विश्वातूनच आलेली आहे, विश्वातूनच येते आहे. आपण फक्त ती त्याला देतो आहे. आपण उजव्या हाताने घेतो आहे आणि डाव्या हाताने देतो आहे. एवढंच हिलरचं काम असतं आणि एवढंच हिलरचं जे काही कार्य आहे तेवढंच असतं. त्यामुळे हिलरचं फार मोठं काही असं काही त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होणार आहे का किंवा त्याची निगेटिव्हिटी तुम्हाला मिळणार आहे का, अशातला काहीही भाग नाही आहे. ही गोष्ट, हा विचार डोक्यातून पूर्णपणे काढून टाका. इथपर्यंत लक्षात आलं? आत्ता त्या व्यक्तीच्या कानाच्या जवळ जायचं आहे आणि सांगायचं आहे की आत्ता तुला मी जे काही हील केलेलं आहे ते हील तुझ्या शरीराने पूर्णपणे स्वीकारलेलं आहे. तुझी गुडघेदुखी, तुझी पाठदुखी आता पूर्णपणे बरी झालेली आहे.
मी परत सांगतो की त्या व्यक्तीच्या जवळ जायचं आणि त्या कानामध्ये हळू आवाजात सांगायचं आहे का तुझा शरीर जे आहे ते आता पूर्ण हील झालेलं आहे, तुझ्या शरीराने ही हिलिंग प्रोसेस स्वीकारलेली आहे, तुझी गुडघेदुखी, तुझी पाठदुखी, जे काही तो तुला त्रास असेल तो आता पूर्णपणे बरा झालेला आहे, हे सांगायचं. आणि नंतर सांगायचं आहे की जेव्हा तुला वाटेल त्यावेळेला तू डोळे उघड. डोळे उघडताना घाई करू नको. डोळे उघडताना थोडा वेळ हात जे आहेत ते डोळ्यावर ठेव, तळ हाताला तळ हात घासू नको, कारण की एनर्जी डिस्टर्ब होण्याची शक्यता असते. फक्त हात थोडेसे डोळ्यावर ठेव, हातावर हात न घासता, आणि मग तू उठायचं आहे. आत्ता हिलरने काय करायचं हे सांगून झालं त्याला, तो शांतपणे झोपलेला आहे. आता हिलरने काय करायचं, तुम्ही हिलिंग देत असताना सर्वात अगोदर महत्त्वाची गोष्ट जी आहे की तुम्ही परत एकदा देवाला प्रार्थना करायची आहे का हे ईश्वरा, मी अत्यंत ऋणी आहे, ह्या विश्वातल्या ऊर्जा देवता मी अत्यंत ऋणी आहे की तू मला माध्यम केलं याचा आजार बरा होण्यासाठी. तुझी जी काही एनर्जी आहे ती याला पूर्णपणे मिळालेली आहे. मी ज्या ज्या वेळी तुला बोलवेल त्या त्यावेळी तू ये आणि मला आशीर्वाद दे. तुमचे कोणी गुरु असतील त्यांना तुम्ही नमस्कार करायचा आहे, त्यांना तुम्ही thanks बोलायचं आहे, युनिव्हर्सला thanks बोलायचं आहे, आपल्या आईवडिलांना thanks बोलायचं आहे, तुमच्या कुलदेवीला कुलदेवतेला धन्यवाद द्यायचे आहेत, प्रार्थना करायची आहे की असाच कृपा आशीर्वाद सदैव असू द्या म्हणून. त्यानंतर तुम्ही त्याच्या आपण पहिले बघा की त्याच्या डोक्यापासून पायापर्यंत वर्तुळ केलं होतं, ते वर्तुळ पुन्हा एकदा करायचं आहे, पुन्हा एकदा करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही आत्ता जी काही त्याला ऊर्जा दिलेली आहे, जे हिलिंग केलं आहे ते त्याच्या शरीरामध्ये आता सामावेल, ते त्याच्या शरीराच्या ऑराभोवतीच असेल, असं करायचं आहे. त्यानंतर प्रार्थना करून झाली, हा ऑरा लॉक केला, किती वेळा करायचा तर तीन वेळा असं करायचं आहे. इथपर्यंत करून झालं. आत्ता तुम्ही दोन्ही हातांकडे पाहायचं आहे आणि पाहताना आपल्या हातांवरती स्वस्तिक, ओम आणि त्रिशूळ हे इमॅजिन करायचं आहे. काय काय दोन्ही हातावरती स्वस्तिक, ओम आणि त्रिशूळ हे इमॅजिन करायचं आहे. ओके, हे तुम्ही रोज प्रॅक्टिस करा इमॅजिन करायची, किंवा अशी हाताने चिन्ह काढा. त्याविषयी आपण शिकलेलो ही गोष्ट, हाताने चिन्ह काढा, हरकत नाही. हे इमॅजिन करायचं आहे आणि त्या व्यक्तीच्या परत एकदा त्याची नाभी आणि आपली नाभी समोरासमोर आली पाहिजे अशा पोझिशनला उभं राहायचं आहे. आणि तीन वेळेला मी उभं राहून दाखवतो तुम्हाला. To cord cut, to cord cut, to cord cut एक, to cord cut, to cord cut, to cord cut दोन, to cord cut, to cord cut, to cord cut तीन, असं तीन वेळेला म्हणायचं आहे. म्हणजे आत्ता त्याची एनर्जी आणि तुमची एनर्जी ही पूर्णपणे डिस्कनेक्ट झालेली आहे. परत एकदा सांगतो, हातावरती स्वस्तिक, ओम आणि त्रिशूळ याचं चिन्ह इमॅजिन करायचं आहे आणि to cord cut to cord cut to cord cut एक, to cord cut to cord cut to cord cut दोन, to cord cut to cord cut to cord cut तीन, असं जोरामध्ये आपल्या कट करायचं आहे. आणि असं इमॅजिन करायचं आहे का त्याची एनर्जी आणि आपली एनर्जी आता कट झालेली आहे, आत्ता त्याचा आणि आपला एनर्जीचा काहीही संबंध नाही. हे झाल्यानंतर तुम्ही हातामध्ये थोडंसं जाडं मीठ घ्यायचं आहे. एक दोन मिनटं तीन मिनटं दोन्ही मुठीमध्ये थोडं थोडं मीठ घ्या, दोन ते तीन मिनटं धरून ठेवा आणि तीन मिनटानंतर तुम्ही तुमचा हात वॉश करायचा आहे, धुवून टाकायचा आहे. गॅरंटेड तुमच्या मनामध्ये जो प्रश्न आहे का त्याच्या एनर्जीमुळे किंवा निगेटिव्ह एनर्जीमुळे मला परिणाम होणार आहे का, तर होणार नाही, शंभर टक्के होणार नाही. याच विषयावरती कदाचित पुढचा व्हिडिओ असेल, ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण दूर असणाऱ्या व्यक्तीला हील कसं करायचं हे देखील पाहणार आहोत. पुढच्या चार व्हिडिओमध्ये आपला हा कोर्स पूर्ण होणार आहे. या व्हिडिओपासून तुमच्या ज्या काही मनातले प्रश्न असतील ते विचारा, म्हणजे पुढच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपण करूया. हा व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ समजला का हे नक्की सांगा. समजला असेलच, पण प्रश्न विचारण्या अगोदर तुम्ही चार ते पाच वेळा हा व्हिडिओ पहा. जर तुम्हाला अगदीच नाही समजलं तर प्रश्न विचारा, त्याचं उत्तर आपण देऊ. पण एकदाच व्हिडिओ पाहून डायरेक्ट प्रश्न विचारू नका. त्यामुळे होतं असं की आपण तर कन्फ्यूज होतोच, पण त्याचबरोबर इतर जे व्यक्ती आहेत हे व्हिडिओ पाहणारे, ते जेव्हा कमेंट वाचतात ते देखील कन्फ्यूज होतात. त्यामुळे अगदी पाच सहा वेळा व्हिडिओ पाहून जर नाही समजलं तरच नक्की तुम्ही विचारा. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि जर कोणाला रेकी हीलर बनायचं असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद.